Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. गुजरातच्या अहमदाबाद येथे आज 12 जून 2025 रोजी दुपारी एअर इंडियाचे विमान A1 171 take off नंतर अवघ्या काही मिनिटातच मेघानीनगर परिसरात कोसळले. हे विमान अहमदाबादहून लंडनच्या गॅटविक विमानतळाकडे जात होते. विमानात 230 प्रवासी आणि 12 क्रू मेंबर्ससह एकूण 242 जण होते, ज्यामध्ये 169 भारतीय, 53 ब्रिटिश, एक कॅनेडियन आणि सात पोर्तुगीज नागरिकांचा समावेश होता. प्राथमिक माहितीनुसार टेक ऑफ नंतर विमानाचा मागील भाग झाडाशी किंवा भिंतीशी धडकला, ज्यामुळे ते कोसळले आणि आग लागली. घटनास्थळी धुराचा मोठा लोट पसरला. विमान बोईंग 787-8 ड्रीमलायनर होते आणि त्याची कमान कॅप्टन सुमित सभरवाल आणि फर्स्ट ऑफिसर क्लाईव्ह कुंदर यांच्याकडे होती. घटनेची माहिती मिळताच एनडीआरएफ, बीएसएफ, अग्निशमन दल आणि स्थानिक प्रशासनाने तातडीने बचाव कार्य सुरू केले. अग्निशमन गाड्या आग विझवण्यासाठी घटनास्थळी दाखल झाल्या. जखमींना जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून अहमदाबादच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये 1200 खाटांची व्यवस्था करण्यात आली आहे. गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी हे देखील या विमानात होते अशी माहिती आहे, परंतु याबाबत अधिकृत पुष्टी बाकी आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा आणि नागरी विमान वाहतूक मंत्री राम मोहन नायडू यांनी घटनेबद्दल शोक व्यक्त केला आहे. एअर इंडियाने हेल्पलाईन नंबर 18005691444 जारी केला आहे. डीजीसीए आणि विमान अपघात तपास ब्युरोने तपास सुरू केला असून अपघाताचे नेमके कारण शोधण्याचे प्रयत्न सुरू आहेत. या दुर्घटनेने देशभरात शोककळा पसरली असून अनेक नेत्यांनी संवेदना व्यक्त केल्या आहेत.